आज आपण रावस मच्छी फ्राय करतोय. तेव्हा ही रावस घेतलेत, त्याला आता लागणारे मसाले दाखवते. आलं लसणाची पेस्ट 2 चमचे, 2 चमचे आगळ घेतले, कोकम आगळ, ते घालूया. आणि आता मसाले, हळद 1 चमचा आणि हे लाल मसाला आपला 2 चमचे घातले आणि मीठ अंदाजाने घालायचं. आणि आता हे सगळे मसाले मिक्स करून 5-10 मिनटं ठेवून देते, नंतर फ्राय करूया. आता हे मसाले लावूया आपण. आता आपण रावस मच्छी फ्राय करूया. आता आपण हे तांदळाचं पीठ आहे आणि बारीक रवा आहे थोडा, त्याच्यामध्ये घोळूया आणि फ्राय. असं रवा पीठ, तांदळाचं पीठ आणि रवा. आता आपली रावस फ्राय झालं आहे. हे बघा, काढून घेतली डिशमध्ये. तुम्ही असे बनवा. धन्यवाद.